नाव गोविंद संतुका संबाडे, राहणार कुंटूर. अ, कुंटूर अ, एरियामध्ये चराई शक शस्त्र नसल्यामुळे आम्हाला हे उपडून पराठ्या चारवायची ही येळ आली आणि अ, पियालाच्या पाण्याची टंचाई चालली जनावराला, कुठं पाणी नाही, चक मोटारीने ओढून घेतलेत आणि अ, उ- कुठं चराया नसल्यामुळे आमचे हे जनावरं काळेभर पडणं, गारव्यानं आकडून उभा टाकणं, फोफशा उभा टाकणं, नाकाला शमडा आणणं, तोंडाला येणं, असल्या गोष्टी घडू लागलेत.
रोगराई आली.
रोगराई पसरली आता या गारव्यामुळे.
काय तुमचे दगावले त्याच्यामुळं?
याच्यामध्ये दोन चार पिल्ले दगावलेत, दोन तीन मोठे शेळ्या बिमार पडल्या होत्या, तर त्याच्यामध्ये काही अ, स्वतः इंजेक्शन मेडिकलवरून आणून इंजेक्शन दिल्या.
डॉक्टर आला नाही का तुमच्याकडं?
डॉक्टर एकही डॉक्टर उपलब्ध आपल्याजवळ नाही. मा नेल्या होत्या, मागं पिसा पडल्यात म्हणून डॉक्टरला तांबोऱ्याची बाटल मागितल्या तर डॉक्टर काय म्हणतात की आमच्याकडे शासनानं तांबोऱ्याच्या बाटल्या दिले नाही तर आम्ही कुठून द्यावं.
दवाखान्यात नेलं का यांना?
हे कुंटूर दवाखान्यामध्ये दुसरं काहीच औषध नाही, गोळ्या नाही, काहीच नाही.
दुसरं औ दुसरं औषध गोळ्या काय दिले नाही त्यांनी?
एक कंपाऊंडर राहुलाला आहे, त्यानं फक्त डॉक्टर आल्यानं या म्हणाला, डॉक्टर बारा एकला येऊ लागला आहे. त्यामध्ये आमच्या जनावराला उशीर व्हायला, आम्ही चले, आमची कोणी दखल बी घ्यायला तयार नाही.
मारुती महादाळे, राहणार कुंटूर.
हं.
आम्ही पहिल्यापासून लहानपणापासून शेळ्या मेंढ्या वळत आहे. त्याच्यामुळं या अ, रोगराई येत आहे जनावराला या वातावरणामुळं. डॉक्टर साहेबाला विचारायला गेलं की डॉक्टर साहेब म्हणतात की आता काही मी येतो, थोड्या वेळाला येतो, दहा मिनटाला येतो म्हणतात. दहा वाजून गेले तर बी डॉक्टर साहेब येत नाहीत. तरी बी म- त्याला जरी वाटणं हात जरी केलं तर त्यानं उभा राहत नाहीत. दवाखान्याला घेऊन येत राहा. कारण मी म्हणलो त्याला की बाबा तुम्ही म्हणजे शेळी बिमार पडली बघा म्हणलं तर दवाखान्याला घेऊन या म्हणलेत. म्हणजे वाटामध्ये बघले नाहीत. आत- ती एवढीच विनंती आहे की शासनाला कायमस्वरूपी इथं डॉक्टर राहाव अशी वि कळकळीची विनंती करत आहे. गणेश मारुती महादाळे. जे.